मायला म्हणता लय भारी मक्का आली बा. वांदा जेवणी आली बा, मोडालाच मजूर भेटे नाही. काय करा काही समजे नाही. फोन कोण चाला? कोण आहे बाबा हे?
Hello.
Hello, hello.
Hello.
हा.
हॅलो.
कोण बोलतो?
नमस्कार सर.
राम राम मॅडम, राम राम.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बोला ना मॅडम.
हा, कंपनीमधून कॉल केलाय मी. आपल्याला थोडेफार बायांचं पाहिजे होत्या, भेटेन का लेडीज?
कशाची कंपनी मॅडम?
ज्याला रेटन त्याला भेटन. असं काम आहे आपलं.
ज्याला रेटन? अरे बापरे, माल या अवकाळीच कंपनीचं नाव ऐकलं मी आता, ज्याला रेटन त्याला भेटन.
अरे मग अरे मग कंपनीच तशी ना, ज्याला रेटन का त्याला खूपच भेटतं.
अरे बापरे.
म्हणून ती कंपनी तशी.
मग काय मॅडम, मग भारी काम आहे राव तुमच्या कंपनीमध्ये. मग मी काय म्हणतो, काय काय करायला लागतं तिथं?
काही नाही, इकडचे कागद उचलायचे आणि वर नेऊन टाकायचे आणि वरून आणायचे कोकेन खाली सोडायचे.
अरे बाप, नुसतं एवढंच काम?
बस तेवढंच.
आता वर किती लांब?
आहे का लेडीज? आहे का तुमच्याकडे लेडीज? पाहिजे आपल्याला लेडीज.
मग लेडीज नाही, पण बाया आहे आमच्याकडे, बाया बाया बायका.
हा, बायकाच मग तेच ना बाबा.
हा. हा.
बाया आणि लेडीज एकच.
हा, मग नाही, मला कसं आहे, आमचं गावाकडचं बोलणं आहे ना हो मॅडम, कधी मधी फसतं बोलणं. त्याच्यावर मी सांगू राहिलो की आमच्याकडे बाया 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 आहे, बायका भेटत या.
हा हा, बायका नको जास्त लोकांच्या.
हा.
बाया बाया चालते.
बायका नको, मग बाया बाया कशा भेटते हो तुम्हाला? नुसत्या माणसं एका अर्ध्या माणसाला काम नाही केलं.
म्हणजे लोकांच्या बायका नको म्हण, असं म्हणणं आलं माझं. बाया चालत्या बाया.
लोकांच्या बायका, आता बायका लोकांच्याच राहतील ना. आता इथं मपली तर काही बरं हेच नाही, मपलं सगळं वाटोळ होईल. मग पहिलेच लग्न नाही, तुम्ही म्हणता की लोकांच्या बाया नको.
बरं बरं, जाऊ दे, आपल्याला पाहत घरी.
बर बर, मग मी काय म्हणतो, मग तिथं काय आहे, काही पेमेंट गिमेंट काय असतं मॅडम?
पेमेंटच असतं आपल्याला ₹9,000 मंथली भेटत तुम्हाला.
₹9,000 मंथली म्हणजे ते काय असतं?
महिना. 300 रुपये रोज.
महिना? हाव का? बापा बापा, मग त्याचा रोज काय पडत मॅडम?
300.
300?
हा.
हे मायची मॅडम, अरे ₹300 रोजावर तुपले कागद उचलाल तरी पुरते का आमच्या इकडच्या बायाला?
अरे बाबा, घरात बसून ये ना. खाणं पिणं तुमचं फक्त, राहणं खाणं सगळं आमच्याकडं.
अरे काय कर, अरे बाबा, राहणं खाणं बरोबर आहे तुमच्याकडे आहे, पण मग मी काय म्हणतो, तुम्ही ऐका ना.
हा हा.
तुमच्याकडं तुम्ही काय ₹300 रोज आहे ना?
हा.
तुम्ही एक काम करा, तुमच्या सोबत आता किती जणी आहे?
50 एक बायका आहे आपल्याकडं.
तुमच्याकडे पहिल्याच 50 आहे ना? हा.
हो हो.
तुम्ही एक काम करा, त्या बंद्या 50च्या 50 इकडे माझ्याकडे घेऊन या बरं का. काहीच नाही पाहो, ₹500 रोज देतो तुम्हाला मी, ₹500. तुम्ही काय तिकडे 300 रुपयावर घासू राहिल्या.
काय काम आहे बाबा एवढं ₹500 रोजात?
अहो लय सोपं काय आहे मॅडम, नुसतं हातात धराचं मोडाचं खाली टाकायचं, हातात धराचं मोडाचं खाली टाकायचं.
काय असं?
अहो काहीच नाही, नुसतं हे मका मोडाचे काम चालू झाले ना आमचे शेतकऱ्याचे, असं मक्काच कणीस मोडाचं आणि त्याला खाली टाकायचं.
बाई, मक्का मोडाला?
हा, अहो मॅडम, लय सोपं काम आहे.
नाही हो, नाही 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 रे बाबा, मक्का मोडाचे काम नाही येत आम्हाला.
अहो मॅडम, मग तुमच्यासारख्या कोळ्या डोसक्याच्याकडं 300 रुपयाने येऊस तरी तर ₹500 रोजा पुरत नाही का आमच्या गावाकडच्या बायाला? काय तर म्हणे की ₹300 रोज आहे, खाऊन झोपाला आमच्याकडे. अरे आमच्याकडे मकाची कंच भाजून बी खाऊ घालतो आम्ही, भाकरी तुकडे काय लागन ते तुला.
आणि वातावरण कसं आहे इकडं आमचं पुन्हा एकदम स्वच्छ आहे.
नाही नाही. आम्ही खाऊ पिऊ घालतो, राहायची खायची सगळी सोय देऊ राहिलो ना कंपनीमध्ये तुम्हाला, अजून काय पाहिजे?
नको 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 नको. एक एक काम करा मॅडम तुम्ही.
हम्म.
तुमची ज्याला रिटर्न त्याला भेटन बँक, ते कोणती कंपनी ना ती तुमच्याकडेच राहू द्या. तुम्ही जे काम करा, तिला जिथे 5-25 बाया काय असेल ना त्या इकडे घेऊन या माया मळ्यामध्ये. आपण त्याला नुसतं आहे ना, आणि ते बी पुन्हा तुम्हाला सांगतो, नो शिक्षण, नो कमिटमेंट, काहीच नाही. नुसतं आहे ना धरमोड कनिष्ठ टाक, धरमोड कनिष्ठ टाक, त्याच्यात काही लिवायचं काम नाही, वाचायचं काम नाही, काही नाही काही नाही. आणि रोज संध्याकाळी पैसे घ्यायचे ₹500 आणि घरी जायचं. रोज संध्याकाळी ₹500 घ्यायचं आणि घरी जायचं.
बाबा, मी कामाला बाया पाहू लागले आणि तुम्हीच मला सांगताय की बाया बघा, मग आम्हाला द्या म्हणून त्या बायका.
आता बाई, तू कामाला बाया पाहू राहिली, मग आम्ही का काही येडपट आहे की इथं आम्हाला बी कामालाच बाया लागते ना. आम्हाला काही इथं झोपायच्या थोडी त्या बाया आणून सरी वावरायमध्ये, आम्हाला बी कामालाच लागत यात.
बाबा.
हा, बाबानी मी अजून बाबानी काहीच नाही, मी अजून मी तसंच आहे. मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, ते काय 5-25 बाया असतील त्या पाठवून द्या, ते ₹500 रोज देतो आणि टेन्शन घ्यायचं नाही, खाऊन पिऊन 500 संध्याकाळी कॅश.
काय आमची काय कंपनी बंद पाडायची काय?
अहो तुमची कंपनी काय हो, काय तुमची कंपनी नाही बाया भेटल्यात बंद पडू शकते, पण आमची शेती खानदानी आहे. ही कैक वर्षापासून चालू आहे, आजोका चालूच आहे, आजोका बंद पडली नाही.
हा, ते आहे, ते एक नंबर 101% बरोबर बोलले बरं बाबा तुम्ही.
मग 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 आता खोटं बोलतो की मी? अहो मग भावाले अभ्यासी.
ते बरोबर बोलले, कारण शेतीच
हा मग मग हा, म्हणूनच सांगतो, मग तुम्ही एक काम करा, आता ते राहू द्या आणि इकडे या, आपण आहे ना मिळून मिसळून मक्काच कंदाड मोडू आणि मस्त बाकी मंडेल नेऊन पैसे घेऊन टाका तुम्ही 500 रुपये रोजानं लगेच.
ते कधीच कमी पडत नाही बरं. हम्म. चालेल चालेल.
हा, येता ना मग?
हो, नक्की.
हा, मग कधी आता गाडी पाठवू काय मग, बैलगाडी
लगे उद्याच.
का ट्रॅक्टर पाठवू?
बैलगाडी नको, मोठी गाडी पाठा ना.
मग मग ट्रॅक्टर पाठवतो, ट्रॅक्टर.
म्हणजे 50 एक बाया बसल्या पाहिजे ना तुमच्या एका गाडीमध्ये.
मग ट्रॅक्टर पाठवतो ना, त्याच्यात मांदळ बसते ना टारली मध्ये.
मला जास्त द्या लागन, दर बाई मागे मला कमिशन द्या लागन मग.
अहो मॅडम, देतो ना तुम्हाला, काय लागेल ते मक्का चार दोन कंच देऊन टाकतो ओटी मध्ये संध्याकाळी जाता जाता.
कंस नाही, कमिशन कमिशन.
अहो मग तेच असतं आमच्याकडे कमिशन, दुसरं काय असतं रे शेतकऱ्याकडे कमिशन? वाटलंच काही मेथीच भाजी काही मिरच्या द्यायचा बाबा तोडून सांग, जाऊ द्या.
हा, भाजीपाला द्या मग, भाजीपाला.
हा, मिरच्या द्यायचं काही आणि काही मेथीच भाजी, काही चिल्याची भाजी, काही आंबट चुक्याची भाजी द्यायचं पा तुम्हाला.
<laughs> जमत.
चालेल ना? हा मॅडम, तुम्हाला ठसका लागला काय ऐकून बाबा, मिरच्या आणि ते नाव ऐकून?
आता तुम्ही मिरच्या दाखवा, मिरच्या लागन ना मला.
हा ना, तर पण मग तुम्ही आधीच कोकलो राहिले तर मग अवघड आहे बाबा. या तुम्ही, तुम्हाला मी उतरणीचा पाल्याचा एक हे पाचतो काढा, मग तुमचा खोकला बी जाईन पा. उतरणीचा काढा प्याला ना तर तुमचा खोकलाच राहणार नाही मॅडम, खरंच ना.
बर बर, आता उद्या ना 50 एक बाया आणि मी मस्त येतो शेतामध्ये.
हा. हा.
हा, तुम्ही सांगून द्या ऍड्रेस वगैरे कुठे आहे काय आहे.
ऍड्रेस काय आहे, अलीकून डोंगर पलीकून डोंगर मधीच आमचं गाव आहे पाहते दोन भांगराची मधी, तुम्ही तिथे या.
बर बर, चालेल.
हा, आणि लवकर या बरं मॅडम, सकाळी किती 10 वाजता आल्या तर मग तुम्हाला 5 वाजता 6 वाजता सुट्टी भेटल.
बर बर, लवकर येऊ लवकर.
हा हा आणि खाऊन पिऊन सनी सुखी हा.
हो.
हा.
भाकरी टाकून चालू मध्ये.
हा मॅडम, या तुम्ही कावा बी, तुमच्यासाठी कधी भाकरी तयार आहे. आमच्या तशा बाई दुर्डीमध्ये भरेल राहत्या भाकरी, तुम्ही भाकरीच काय टेन्शन घेऊन राहिल्या?
म्हणजे भुका जास्त लागत आहे ना आम्हाला.
आणि भुका मला बी माहिती, शेतकरी माणसं आहे, आमच्या दुर्डीत तसे बी चार दोन जणांची भाकरी शिल्लकच असत्या. या मॅडम हा.
हो हो, नक्की.
हा हा मॅडम, या बर का.
हो ना.
हा, या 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 मॅडम.
अहो बापू, येतो ना.
हा, या मग मॅडम. हा, जमलं बा आता, मक्काला मजूर भेटला आपल्याला. ज्याला भेटन त्याला भेटन. बँक म्हणल्या बंद्या बाया येऊ राहिल्या आपल्या, कंपनी म्हणल्या बंद्या बाया येऊ राहिल्या आपल्या वावरात आता. हा उग ना माय शेतकरी म्हणते, चला मग. हा, पाहू उद्याच येऊ येऊन उद्या.